प्रभाग क्रमांक 31 मध्ये पाणी येत नसल्याने नागरिक हैराण झाले आहेत. दामोदर नगर, यशवंतनगर, नरहरी नगर, निसर्ग कॉलनी परिसरात पाणी येत नसल्याने ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. वारंवार मनपाला निवेदन तसेच तक्रार करूनही पाणी प्रश्न सुटत नसल्याने संतप्त नागरिकांनी सिडको विभागीय कार्यालयातील पाणीपुरवठा विभागात ठिय्या आंदोलन केलं आहे. जोपर्यंत पाणी प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया परिसरातील महिलांनी दिली. आणि यावेळी महिलांनी तसेच परिसरातील पाणीपुरवठा अधिकारी चांगले धारेवर धरीत जाब विचारला. सुरळीत पाणी पुरवठा न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असं यावेळी सांगण्यात आलं.
सर्वात गंभीर प्रश्न हा उद्भवला असून गेल्या 1.5 वर्षापासून दामोदर नगर 298 सर्वे नंबर, तसेच वासननगर, विक्रीकर भवन, निसर्ग कॉलनी आणि संपूर्ण पाथर्डी फाटा परिसर या परिसरात गेल्या 8-9 महिन्यापासून विस्कळीत पाणी पुरवठा हा सुरू आहे आणि कुठलंही कर्मचाऱ्यांचं नियोजन नाही. तसेच पाथर्डी फाटा परिसर म्हटलं नव्याने विकसित होणारा हा डेव्हलप भाग आहे. नवीन कनेक्शन हे वाढतात आहे आणि जुने जे नागरिक राहतात त्यांना खूप मोठी पाण्याचा सामना करावा लागतो. तर माझी नाशिक महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती असेल का आपण साईट व्हिजिट करावा. पाण्याच्या टाक्या ह्या पूर्ण क्षमतेने भरती नाही, त्या भरल्या गेल्या पाहिजे आणि हा नागरिकांना या जातातून मुक्त करावा, हीच विनंती मी सर्व नाशिक महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना विनंती करतो. आणि आमच्या पाथर्डी फाटा परिसरातील पाणी हे सुरळीत व्हावं, नागरिकांची मूलभूत सुविधा वंचित राहिली नाही पाहिजे याची प्रशासनाने दखल घ्यावी ही विनंती करतो.
पाणी असलं तरच सर्व महिला सर्व गोष्टी वेळेवर करू शकतात. हां, मुलं सकाळी लवकर शाळेत जातात, मुलं आंघोळीला त्याला सर्वांनाच पाणी लागतं. आणि आमच्या पूर्ण प्रभागामध्ये मुरलीधर नगर, नरहरी नगर, विक्रीकरण भवनकडचं पूर्ण परिसरामध्ये आमच्याकडे खूप पाण्याच्या तक्रारी आलेल्या आहेत आणि लवकरात लवकर हा प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह व्हावा एवढी आम्ही मागणी करतो.
एक महिन्याने आलं तर परत नागरिक काय म्हणतील की आता उन्हाळा लागला, उन्हाळ्याचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला तसं नको आहे, आम्हाला व्यवस्थित पाहिजे. आणि मी खूप कंटाळून गेलो, अक्षरशः आम्ही आजारी पडून गेलेलो या पाण्यामुळे. त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी व्यवस्थित प्रॉपर सोल्युशन पाहिजे असं आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
आणि यावेळी एकनाथ नवले, शुभम कुशारे, सोनाली नवले, वैशाली पवार, सोनाली सहाने, गौरी भोई, अश्विनी काळे, कविता शेवाळे, कल्पना सोनवणे आदी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.